सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून धरणे आंदोलन करण्यात आलं. परभणी येथील संविधानाच्या सन्मानार्थ झालेल्या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी यांचा तुरुंगात झालेला संशयास्पद मृत्यू व बीड जिल्ह्यातील केज तालुका येथील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या या जबाबदार असणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर महाविकास आघाडीनं तीव्र असं धरणे आंदोलन करीत आंदोलनकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अमित शहा राजीनामा द्या, धनंजय मुंडे राजीनामा द्या, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, केंद्र व राज्य सरकारचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यानंतर उपायुक्तांना निवेदन देण्यात येऊन दोषींवर कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली.
महाविकास आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा. सोमनाथ सूर्यवंशी.
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित नसल्याने अनेक गैरप्रकार होत आहे. परभणी या ठिकाणी ॲडव्होकेट सूर्यवंशी यांचा कैदीमध्ये असताना काही पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी पोलीस कस्टडीत असताना मृत्यू झाला. खऱ्या अर्थानं जर का बघितलं गेलं तर पोलीस स्टेशनला अशा प्रकारचा मृत्यू होणं हे गैर आहे आणि ते लपवण्यासाठी हार्ट अटॅक आला असं सुद्धा त्यांच्या पोलिसांनी सांगितलं गेलं. परंतु ज्यावेळेस तपासणी झाली त्या तपासणीमध्ये त्याला मोठ्या प्रमाणात मारझोड झालेली होती आणि एक वकील असतानासुद्धा अशा पद्धतीनं वकिलांची सुद्धा गय केली जात नाही असं पोलीस खातं इतकं निर्भावलेलं आहे आणि या पोलीस खात्याचा निषेध करण्यासाठी संबंधित अधिकारी कर्मचारी जे असतील त्यांना तात्काळ निलंबित नाही तर सस्पेंड करा अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर बीड येथील सरपंच हे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. तसं तर बीडमध्ये हत्याकांड मोठ्या प्रमाणात चालू आहे. मंत्र्यांच्या आणि नेत्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी सातत्यानं इतके खून होता, परंतु त्याची कुठली दखल घेतली जात नाही, चौकशी केली जात नाही, ते दडपून टाकलं जातं. आणि या ठिकाणी जे काही मंत्री महोदय आहे, मंत्री महोदयांच्या आशीर्वादानं जे गुंड पाळले गेलेले त्या गुंडाच्या माध्यमातून ह्या हत्या होत आहे. आजसुद्धा आमच्या देशमुखांची जी हत्या झाली त्या हत्येच्या पाठीमागं जे काही सूत्रधार आहे त्यांना कडक शासन व्हावं, त्यांची चौकशी निपक्षपणे व्हावी आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीसुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अमित शहा इतका नीच आणि हीन माणूस आम्ही कधी बघितला नाही, ज्यांनी या देशाला घटना दिली, या स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळाला, सर्वसामान्यांना अधिकार दिले, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे इथे लोकसभेमध्ये हीन पद्धतीनं कधी पण म्हणजे बा आंबेडकर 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 अशा पद्धतीनं घोषवाक्य केलं, यापेक्षा जर का तुम्ही देवाचं नाव घेतलं असेल तर स्वर्गात जागा मिळेल.
तीन घटनांनी महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. परभणी येथे संविधानाची विटंबना करण्यात आली आणि आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा तुरुंगामध्ये अत्यंत दुर्दैवी अंत झाला. तसेच बीड येथील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी केली आणि अमित शहा यांनी लोकसभेमध्ये बोलताना बाबासाहेब आंबेडकरांना जो अपमान केला त्याचा भारतभरातून सर्वत्र निषेध नोंदवण्यात येत आहे. खरं तर या तिन्ही घटनांना भाजप सरकार जबाबदार आहे आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्यारे वाल्मिक कराड यांना अटक व्हावी, त्यांना फाशी शिक्षा व्हावी. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचे मारेकरी जे पोलीस आहेत त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई व्हावी आणि भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी त्वरित राजीनामा द्यावा. त्यांचा आम्ही देवळाली मतदारसंघाच्या वतीने तसेच नाशिक शहराच्या वतीनं, नाशिक रोड शहराच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर लवकरात लवकर कारवाई केली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा आम्ही या निमित्ताने या ठिकाणी देतो.
बीड व परभणी येथील झालेल्या घटनेतील आरोपींना अटक व्हावी यासाठी नाशिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या 2 आठवड्यामध्ये बीड आणि परभणी येथे ज्या घटना झाल्यात त्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. भारतीय जनता पार्टी महायुती सरकारच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये होत आहे. यामध्ये संविधान बचावच्या झालेल्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक कार्यकर्ता अटकेत असताना त्याला पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. संतोष देशमुख या सरपंचाची भारतीय जनता पार्टीच्या कराड नावाच्या एका कार्यकर्त्यांनी गुंडांच्या मार्फत हत्या घडवून आणली. त्याच्या पाठी मास्टरमाइंड धनंजय मुंडे असल्याचा संशय संपूर्ण महाराष्ट्राला आणि विरोधी पक्षाला आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या सरकारमधील मंत्र्याला आणि कार्यकर्त्यांना अटक ही झालीच पाहिजे.
पालथ्या पायाचं सरकार या महाराष्ट्राला घेऊन डुबवतं का काय, अशी शंका आता प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये उमटू लागलेली आहे. ज्या काही घटना निर्दयीपणे परभणी असेल, सरपंचाची मारहाण असेल आणि अमित शहा यांनी जे महापुरुष बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान त्यांनी केला, तर नक्कीच हा भारत आपला अधोगतीकडे चालला आहे. तर आपल्या सर्वांना, भारतीय नागरिकांना प्रत्येकाची जबाबदारी आहे का आपल्याला हा भारत जर वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल, तर या सरकार विरोधात आपल्याला खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. मी सर्व नागरिकांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो का सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहून आम्हाला व आपल्या भारताच्या संविधानाला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे, एवढंच बोलतो.
या आंदोलनाचं नियोजन नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर यांनी केलं होतं. सदर आंदोलनाप्रसंगी शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, BY Pagare, Ashok Mogal Patil, Ashok Palde, माजी नगरसेवक अशोक सातभाई, युवकाध्यक्ष समाधान कोठुळे, रमेश आवटे, राजेंद्र पवार, राजू धोत्रे, ज्ञानेश्वर महाजन, मसूद जिलानी, सागर निकाळे, संतोष गायधनी, गणेश मोरे, आकाश बागुल, राजू जाधव, जावेद पठाण, गणेश शेख, तुषार वाघमारे, नामदेव गोपाल, अजय बोधले, डॉक्टर युवराज मुठाळ, प्रवीण बैसाने, केतन सोनवणे, प्रवीण बोराडे, दस्तगीर शेख, सोमनाथ आडके, चेतन निवृत्ती तोगरे, शांताराम भागवत, बबलू ढकोलिया, सुधाकर ओहोळ, हमीद मुलानी, गौतम निर्भवने, अखिल कादरी, सुमित सोनवणे, सचिन गायधनी, शरद कासार, शरद पेखळे, प्रकाश चंद्रमोरे यासह महाविकास आघाडीचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.